नमस्कार, श्री विठ्ठलाचं भजन सादर करत आहे. आकाशाचा चंद्र आज मला दिसला, आकाशाचा चंद्र आज मला दिसला, पंढरपूरचा पांडुरंग गाली कसा हसला, पंढरपूरचा पांडुरंग गाली कसा हसला. किती सांगू देवा आनंद झाला, किती सांगू देवा आनंद झाला, तुझ्या दर्शनाचा योग चालून आला, तुझ्या दर्शनाचा योग चालून आला. आकाशाचा चंद्र आज मला दिसला, आकाशाचा चंद्र आज मला दिसला, पंढरपूरचा पांडुरंग गाली कसा हसला, पंढरपूरचा पांडुरंग गाली कसा हसला. बाप आणि माझी आई माझी विठ्ठल रुक्माई, बाप आणि माझी आई माझी विठ्ठल रुक्माई, कुंडलिक राहो बंधू त्याची ख्याती काय सांगू, कुंडलिक राहो बंधू त्याची ख्याती काय सांगू. आकाशाचा चंद्र आज मला दिसला, आकाशाचा चंद्र आज मला दिसला, पंढरपूरचा पांडुरंग गाली कसा हसला, पंढरपूरचा पांडुरंग गाली कसा हसला. किती सांगू देवा आनंद झाला, किती सांगू देवा आनंद झाला, तुझ्या दर्शनाचा योग चालून आला, तुझ्या दर्शनाचा योग चालून आला. आकाशाचा चंद्र आज मला दिसला, पंढरपूरचा पांडुरंग गाली कसा हसला, पंढरपूरचा पांडुरंग गाली कसा हसला.